नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण नवरात्र विशेष उपवासाचे बटाटे वड्यांची रेसिपी बघणार आहोत. अतिशय खमंग, कुरकुरीत, चविष्ट हे बटाटे वडे तयार होतात. नेहमीचे तेच साबुदाणा वडे खाऊन कंटाळा आला असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी बघा, मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडवून त्यांची साल काढून किसणीवर किसून घेणार आहे. हवं तर तुम्ही हे बटाटे हाताने मॅश करून घेतले तरीही चालेल आणि बटाटे छोटे असतील तर 4 बटाटे घेतले ना तरीही चालेल. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. तर हिरव्या मिरचीचा ठेच्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 1 चमचा जिरे टाकून मिक्सरवर फिरवून घेतलेला आहे. ठेचा टाकला की यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव कप आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची जाडशी अशी भरड टाकून घ्यायची आहे. याला चांगलं व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, याचा असा छान गोळा आपला तयार झालेला आहे. आता यातून छोटे छोटे गोळे काढायचे आणि याचे वडे तयार करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही गोल आकारात लाडूसारखे याचे वडे बनवू शकतात किंवा मग असा चप्पट आकार त्याला दिला ना तरी चालेल, असा पॅटीसप्रमाणे. तर एवढ्या मिश्रणात आपले 7 वडे तयार झालेले आहे. वड्याच्या आकारानुसार वड्यांची क्वांटिटी थोडीफार कमी जास्त होऊ शकते. वडे आपले तयार झाले आहे. आता आपण पारीचं मिश्रण तयार करूयात. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 कप इतकं वरईचं पीठ म्हणजेच भगरीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. जर तुमच्याकडे भगरीचं पीठ नसेल तर तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा मग राजगिऱ्याचं पीठसुद्धा घेऊ शकतात. यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून सरसरीत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा अगदी 9 दिवस टिकणारे साबुदाणा वड्यांची रेसिपी मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. किंवा उपवासाची बर्फीसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकली आहे, तीसुद्धा 9 दिवस व्यवस्थित टिकते. तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. तर हे बघा, असं हे सरसरीत आपलं पीठ भिजवलं गेलं आहे. चमच्याच्या बॅक साईडला ना बघा असं व्यवस्थित कोटिंग होतं, इतपत हे आपल्याला सरसरीत भिजवायचं आहे. आता आपण यामध्ये सोडा टाकला नाही आहे, त्यामुळे अर्धा चमचा कडकडीत गरम करून घेतलेलं तेल यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. आता तयार केलेला वडा या मिश्रणामध्ये टाकायचा आणि मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला हा वडा सोडवून द्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा तळून घ्यायचा आहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत. एक साईड याची तळली गेली की मग दुसरी साईड व्यवस्थित तळून घ्यायची. बघा, याचं जर पारीचं मिश्रण खूप पातळ झालं ना तर तो वड्यांना व्यवस्थित पकडत नाही, त्यामुळे व्यवस्थित पारीचं मिश्रण भिजवून घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे सगळे वडे आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत, चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. वडे तळले गेले की शेवटी मी यामध्ये मिरची तळली आहे. हवं तर तुम्ही उपवासाची चटणीसुद्धा यासोबत करू शकतात. मिरचीला थोडे आतून काप देऊन घ्यायचे आणि गरम गरम तेलामध्ये रंग बदलेस तोपर्यंतही तळून घ्यायचे आहे. मिरची तळली गेली की लगेच त्यावर मीठ टाकायचं, म्हणजे ती चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा या नवरात्रामध्ये असे उपवासाचे बटाटे वडे आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.